श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरामध्ये सतत पैसा येण्यासाठी, आपल्या घरात जीवनात धनसमृद्धी संपत्ती येण्यासाठी तुम्हाला या काही चुका टाळायला पाहिजे. तर त्या कोणत्या चुका आहेत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जाईल आणि घरामध्ये पैसे येत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. जे आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो, असा उपाय आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूंचा वापर जर योग्य पद्धतीने केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. आज या वस्तूबद्दल आपण बोलणार आहोत. लक्ष्मी प्रधान आहे वस्तू, तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तींच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की करावा. खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो. म्हणूनच कदाचित की काय त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कितीही मोठे संकट येऊनही त्यांचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी होतात. आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू हातांचे पैशांचे व्यवहार आपण करत असतो.
देवाणघेवाण नेहमी करत असतं. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिव पार्वती पहा. शिव पार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवामध्ये शक्ती स्वरूपात आहे. हे बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्यांच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही एखाद्याला पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे. ते नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्र म्हणते की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाही किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुक्की लावू नये, यामुळे लक्ष्मी क्रोधित होते, आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे कधीच देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटवर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन ठेवत असतात, तर हे अत्यंत चुकीचे आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्समध्ये आणि तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय पाहूया. ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गट्टा बनवा. अगदी छोटासा 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असा या नोटांचा एक गट्टा बनवा. प्रत्येक नोटवरती मगजबियांची पावडर टाका. ही पावडर त्या नोटावरती थोडे थोडे चिमूटभर टाका. त्यानंतर घडी बंद बांधून नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा, त्या कधीच खर्च करू नका. मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहे तोपर्यंत तुमच्या पाकिटमध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल, नोटांची संख्या वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रधान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागला तर तुमच्या घरामध्ये पैसा येत जाईल, तर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जे व्यक्ती घरात पैसे कमवून आणते, जे लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जरूर करा, तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायला हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बसेल, मात्र माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिला असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्याला मिठाईला मगजबियाला होतात, मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल तर नकारात्मक ऊर्जा असेल तरच मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.